कदाचित काही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय असं पण असू शकतं की जे गुवाहाटीला डोंगर झाडी बिडी बघून येतात, आमच्याकडे पण असायला पाहिजे थोडी झाडी वगैरे, ह्याच्यासाठी आम्ही जरा काम करत होतो, पण आम्हाला कळलं नाही, ते तिथे जाऊन पळून बघून आले. जिथे लँडिंग होतं ते सगळे झाडं आहेत अध्यक्ष महोदय, आपल्या मतदारसंघात आहेत, माझ्या मतदारसंघात आहेत, आपण दोघेही एकत्र फिरू शकतो. निश्चितपणे ईज ऑफ डुईंग बिझनेस हे महत्वाचं आहेच, पण ईज ऑफ डुईंग बिझनेस कधी येणार? जेव्हा ईज ऑफ लिव्हिंग आहे तेव्हाच ईज ऑफ डुईंग बिझनेस येऊ शकतं. त्यानंतर बोला, म्हणजे काउंटर करता येईल आपल्याला. चालू राहील. अध्यक्ष महोदय, मी इथे उभं राहिलो या बिलबद्दल बोलायला. हे किती योग्य अयोग्य मला वाटतं आपण सर्वांनी ठरवावं, कारण ह्याच्यात जो काही हेतू होता या बिल आणण्यामध्ये तो स्पष्ट होता. चार महत्त्वाचे मुद्दे होते. पहिलं म्हणजे हेरिटेज ट्रीज आयडेंटिफाय करणं. साधारणपणे 50-100 वर्षाच्या पूर्वीची जी झाडं आहेत ती आयडेंटिफाय करणं हा एक मुद्दा होता. दुसरं म्हणजे जर हेरिटेज ट्री कापायचंच झालं तर ते किती कॉम्पेन्सेशन असायला पाहिजे, तर त्या वयाप्रमाणे असायला पाहिजे, नाहीतर साधारणपणे एक झाड कापल्यानंतर 6 झाड आपल्याला लावायला लागतात. हे न करता 50 वर्ष असतील तर 50 झाडं लावायला पाहिजेत, तेवढं आपले होतं. तिसरी गोष्ट म्हणजे हे सगळं करायला तर कोणी करायला पाहिजे, तर महाराष्ट्र ट्री अथॉरिटीने करायला पाहिजे, जी एक एक्सपर्ट्सची बॉडी होती. आणि चौथी गोष्ट म्हणजे हे कधी लागणार होतं, तर 200हून जास्ती जर झाडं कापायची झाली किंवा कॉम्पेन्सेट करायची झाली किंवा ट्रान्सप्लांट करायची झाली तर आणि तरच महाराष्ट्र ट्री अथॉरिटीकडे जायला लागायची गरज होती या ऍक्टप्रमाणे, नाहीतर तुम्हाला जायची गरज नाही.
कसं देणार आता? लक्षवेधी आहेत अजून.
मुद्दा असा येतो अध्यक्ष महोदय की हे फक्त मुंबईसाठी निगडीत आहे का, हे फक्त मुंबईपुरतं आहे का, तर नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक असे वेगळे वेगळे संस्था आहेत, मग नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिथे झाडं कापण्याचे प्रस्ताव अनेक वेळा येत असतात आणि हे प्रस्ताव कधी कधी राजकीय दृष्टिकोनातून मंजूर केले जातात, कधी रिजेक्ट केले जातात आणि खरोखर जी चांगली कामं असतात, जे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट असतात ते अडू शकतात किंवा एका वेगळ्या वेगाने जाऊ शकतात. पण हे सगळं करत असताना कुठेतरी कॉमन सेन्स वापरला गेलं पाहिजे, एन्व्हायरमेंटल सेन्स वापरला गेलं पाहिजे. निश्चितपणे ईज ऑफ डुईंग बिझनेस हे महत्वाचं आहेच, पण ईज ऑफ डुईंग बिझनेस कधी येणार? जेव्हा ईज ऑफ लिव्हिंग आहे तेव्हाच ईज ऑफ डुईंग बिझनेस येऊ शकतं. जागतिक पातळीवर जर कुठच्याही देशात गेलात तुम्ही तर जिथे राहण्यासाठी चांगले एक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग असतं तिथे जास्तीत जास्त टॅलेंट येतं, जास्तीत जास्त बिझनेसेस येतात आणि मग तिकडे ते बिझनेस चांगल्या दृष्टिकोनातून काम करतं. अध्यक्ष महोदय, मुद्दा असा येतो की आज जी अमेंडमेंट आलेली आहे मी त्याच्यावर काही फार बोलणार नाही, कारण कापायचंच ठरवलेलं आहे आणि बहुमत असेल तर ठीक आहे, ते करणं गरजेचं आहे. पण ह्याच्यात जसं मी सांगितलं की नक्की आपण हा ऍक्ट का अमेंड करतोय ह्याच्यावर थोडा विचार करणं गरजेचं आहे. हे जे चार मुद्दे मी सांगितले, हेरिटेज ट्री आयडेंटिफाय करणं हे काही गैर आहे का? नाहीये. ह्या अथॉरिटीमध्ये जी आपण त्याच्यातून आणत होतो, एक्सपर्ट्स आणत होतो, आपण एक्सपर्ट्स आणले होते. आज आपण अथॉरिटीचे प्रत्येक मेंबर बघा, प्रत्येक माणूस हा तिथे एक्सपर्ट आहे, प्रत्येक व्यक्ती बाई किंवा पुरुष ही एक्सपर्ट आहे. राजकीय कोणी नाही, आणि राजकीय असणं काही चुकीचं नाही, पण त्या फील्डमधलं नॉलेज असणं हे गरजेचं आहे, प्रोफेशनल जाणणं गरजेचं आहे.
पण आज दुर्दैवाने हा जो आपण अमेंडमेंटचा एक प्रोसिजर हातात घेतलेली आहे, कदाचित होईल सुद्धा. मी आपल्यासमोर एक दोनच फॅक्ट्स इथे सांगू इच्छितो, मुद्दे मी मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, साधारणपणे जानेवारी 2022 पासून आतापर्यंत ह्या महाराष्ट्र ट्री अथॉरिटीचे साधारणपणे 5 ते 6 बैठका झालेल्या आहेत. विकास कुठे अडले का? मला वाटत नाही कुठे अडलाय, कारण ह्या बैठकांमधून साधारणपणे 11,500 झाडं कापण्याचा निर्णय घेतला, तो पर्यावरणवाद्यांनी आम्ही विरोध केला, तरी बैठकीतून जे काही झालं ते झालं, ते मान्य करायला लागतं. 5,400 झाडं ट्रान्सप्लांट करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ह्या 11,500 झाडांमधून 300 झाडं ही हेरिटेज ट्रीज होती. हे निर्णय योग्य अयोग्य, सरकारच्या दबावाखाली होते नाही होते हे मला माहिती नाही, पण जर आपण बघितलं तर विकासाचा वेग आहे. कदाचित आमच्या सरकारमध्ये आपण पाहिलं असेल, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हा ऍक्ट आणल्यानंतर देखील समृद्धी महामार्ग कुठेही थांबलं नाही काम, मेट्रोच्या लाईन्स असतील काम थांबलं नाही, MTHL असेल काम थांबलं नाही. आमचं सरकार पडेपर्यंत 82% MTHLचं काम झालेलं, कोस्टल रोड 65% काम झालं. अध्यक्षमध्ये आपल्या मुंबईमध्ये Nariman Point Cuffe Parade connector tenders निघालेले आहेत, दहिसर मीरा भाईंदर रस्ता टेंडर निघालेले आहेत. अध्यक्षमध्ये कुठे नक्की ही ट्री अथॉरिटी आल्यानंतर काम थांबलेलं आहे? मला असं वाटतं काही दुःखाचे किंवा दुखण्याचे जे मुद्दे असतात, जे त्याला बोलतो ना आपण की त्रास ज्या मुद्द्याने होऊ शकतो.
हे सगळे कनेक्टर्स पाण्यातले आहेत, त्याच्यात झाडं येऊ शकत नाही.
नाही नाही अध्यक्ष महोदय, नाही नाही, एक मिनिट, जिथे लँडिंग होतं ते सगळे झाडं आहेत अध्यक्ष महोदय, आपल्या मतदारसंघात आहेत, माझ्या मतदारसंघात आहेत, आपण दोघेही एकत्र फिरू शकतो. पण महत्वाचा मुद्दा हा आहे अध्यक्ष महोदय की कदाचित असं होत असेल की ह्या ऍक्टमुळे जे अजनीवन वाचलेले, जे पुण्यात रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचे तिथे अडथळे निर्माण होतात कारण ती झाडं कापली गेली नाही पाहिजेत, जे वेताळ टेकडीचा प्रश्न आहे ह्याच्यामुळे हा ऍक्ट बदलला जातोय का? अध्यक्ष महोदय, मी एवढंच सांगू इच्छितो की ह्या काही गोष्टी आपण जे करतो ह्या राजकारणाच्या पलीकडे करतो. आमचा हेतू हाच होता, स्पष्ट होता की आपल्या देशातलं असेल, आपल्या राज्यातलं असेल, आपल्या शहरांमधलं असेल, पर्यावरण आणि विकास हे एक समतोल तिथे मांडला गेलं पाहिजे, एक बॅलन्स झाला पाहिजे आणि शाश्वत विकासासाठी गेलं पाहिजे. कदाचित काही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय असं पण असू शकतं की जे गुवाहाटीला डोंगर झाडी बिडी बघून येतात, आमच्याकडे पण असायला पाहिजे थोडी झाडी वगैरे, ह्याच्यासाठी आम्ही जरा काम करत होतो, पण आम्हाला कळलं नाही, ते तिथे जाऊन पळून बघून आले. तरी देखील हे मी जी वस्तुस्थिती आपल्यासमोर मांडलेली आहे आणि पुढचं अर्थात जे काही सन्मान्य सदस्य मतदान करतील तसं आहे. धन्यवाद.
देऊ ना एक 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 एक.